नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून आज आपण ड्रॅगन फ्रूटचा व्हिडिओ बनवत आहोत. सध्या काम आमची एक ट्रेलिस पद्धतीवरची बाग पडली होती आणि त्याचे वेळोवेळी आपण व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. त्याच्यातच आमचा 1 ते 1.5 महिना बाहेर काढण्यात आमचा गेला आणि त्याच्यामध्ये हार्वेस्टिंग दुसऱ्या बागेचं चालू झालं. खूप मोठ्या प्रमाणात त्या बागेचं नुकसान झालं. ते पण व्हिडिओ आपण अपलोड केलेत. काय चुका झाल्या या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून जे कोणी ट्रेलिस पद्धतीने लागवड करणार आहेत त्यांच्या त्या चुका होऊ नयेत म्हणून आपण ते व्हिडिओ अपलोड केले होते. तर सध्या हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा प्लॉट आहे 4 वर्षाचा प्लॉट आहे. तर <clears throat> या 4 वर्षाच्या प्लॉटमध्ये दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो फ्रुटिंग सीझनमध्ये. सध्या आत्ता ह्या फ्रुटिंगची साईज बनत आहे. हे जे फ्रूट आहे हे फ्रूट आहे, समजा हे 2 नंबर साईज तयार झालेली आहे सध्या आणि हे सध्या अजून वाढीच्या काळात आहे. काही कळी धरलेली आहे, काही ठिकाणी कळी आत्ता हे 2 दिवसात कळी उमलेल आणि हे एक साईज तयार झालेली आहे. ही एक लॉट, हा दुसरा लॉट आणि हा एक तिसरा लॉट, असे 3 स्टेज एका वेळेस ड्रॅगन फ्रूटवर आपल्या सी व्हरायटीवर चालू असतात. असं तुम्हाला अदर व्हरायटीमध्ये बघायला मिळत नाही सहजासहजी. तर सध्या इथे बघू शकताय कशा पद्धतीनं आता ह्या फ्रूटची साईज झालेली आहे, ह्याची नाही. तर हे एक मधल्या काही काळात कळी उमलली होती, हे बघू शकता इथं. तर त्याची साईज बनत आहे. आत्ता पुढच्या काही दिवसात हे जी साईज आहे तर हे अजून डेव्हलप होते. हे काही दिवसानंतर ते फ्रुटिंग हार्वेस्टिंगला आहे. त्याच्यानंतर ही साईज आणि त्याच्यानंतर ही जी कळी उमललेली आहे, हे असं एक प्रकारचं सायकल चालू असतं ड्रॅगन फ्रूटमध्ये. तर साधारणतः आता तुम्ही या साईडला पण सगळ्या साईडला कळ्या वगैरे किती लागलेल्या आहेत या सगळ्या दाखव, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की आम्ही फक्त जिथं वाढली बाग तिथंच व्हिडिओ अपलोड तयार करत नाही. आता ह्या साईडला पण दाखव थोडं, प्रत्येक साईडला पूर्ण कॅमेरा फिरवून दाखव, जेणेकरून एक आयडिया येऊन जाईल की सगळ्यांना की कशा पद्धतीनं प्लॉट आहे. हा पूर्णतः 4 वर्षाचा प्लॉट आहे. तर या पूर्ण 4 वर्षाच्या प्लॉटमध्ये आता साधारणतः तुम्ही काउंटिंग जर करायचं म्हटलं तर एक क्विक पद्धतीने एक थोड्याच मिनटामध्ये आपण ह्या पोलचं काउंट करूया किंवा ह्याचं पण करूया आणि ह्याचं पण करूया.
तर एकाच झाडाला, एकाच फांदीला इथं 3 कळ्या आणि चांगल्या स्टेजमध्ये डेव्हलप झालेले आहेत. जर कळ्याचे तुम्ही इथे हे बघू शकताय की कळी ज्यावेळेस लागते त्यावेळेस तुम्हाला त्या कळीची किंवा फळाची काय साईज होणार आहे ही कळी सांगून जाते. आता हे पूर्ण सी व्हरायटीची खासियत असते की पान खूप लांब होतं. आता हे कशा पद्धतीने बघू डेव्हलप झाले बघा. ह्या पोलची साधारणतः उंची आहे 7 फुटाचा पोल घेतला होता आपण, 1.5 फूट खाली 5.5 फुटाचा पोल आहे. आणि 5.5 फुटाच्या पोल बघा आता हे पान बघा किती लांब झाले, जमिनीवर टेकायला चालू झाले. तरी सी व्हरायटी खासियत आहे, खूप पानं लांब लांब होतात तयार, त्यामुळे स्टोरेज पण भरपूर प्रमाणात तयार होतं. आता एकाच फांदीवर 3 कळ्या सेट झालेल्या आहेत. अशा भरपूर फांद्या आहेत, प्रत्येक फांदीला एक ना एक कळी तरी आहे. अशी कुठलीच फांदी नाही की जिथं कुठली स्टेज चालू नाही. आता इथेच बघू, या 3 पासूनच सुरुवात करूया. आता ह्या पण फांदीला 3च आहेत बघा, ह्या 3, ह्या 3, एक 7, 6, 7 झाल्या, 7 आणि 2 9, 10, खाली 2 11, हे फ्रुटिंग 12, 13, 14, 15, 16, 17, 2 19, 21, 22, 23, 23 ही गळाली आहे, 23, 2 25, 2 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37, 2 39, 39, एक खाली एक फळ फांदी तुटून पडली, ते एक फळ होतं, 40, 3 43, 43, 43 आणि एकाच फांदीला इथं 4 कळ्या सेट झालेल्या आहेत, सेटच झाल्यात, एक पडली, 43 आणि 5 48, 48, 49, खाली एक 50, 50 झाल्या, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, खाली 62, 62, ए या साईडला 62, 62, हे एक 63, हे एक 63 आहे, हे 64, 64 2 66, 67, खाली 68, 2 70, 70, 70, हे 3 मोजले नाहीत वाटतं, 73, 73, 73, हे साईडला बघा आपण इथून सुरुवात केली ते 73, 73, हे 2 75, 76, 77, एक 77, आवरेज 77, 77 कळी. म्हणजे मी गेल्या वर्षी 50 कळीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता, ह्या वर्षी आपण 77 कळीचा म्हणजे 77 एक सायकलमध्ये फ्रुटिंग लागलेलं आहे. तर तुम्ही इमॅजिन करू शकता. हा तसं तर म्हणलं तर हा आपला चौथा वर्षीचा प्लॉट आहे, त्यासाठी काही लय मोठी गोष्ट नाही आहे. बरं, मला काय सांगायचं आहे की जसं तुम्ही सी व्हरायटीज का लावा हे तुम्हाला मी सांगतोय. आणि तुम्ही जर तुमचा प्रश्न असेल की आत्ता सध्या रेट एवढे एवढे चालू आहेत, हां, त्याच्यासाठीच परवडते सी व्हरायटी. तुमचे रेट, मार्केट रेट किती असणार हे तुमच्या हातात नाही, किंवा मार्केट किती जण लागवड करणार हे तुमच्या हातात नाही, पण तुम्ही कुठली व्हरायटी लावणार हे तुमच्या हातात आहे नक्की. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना मी ते सांगतोय की जेवढं होतील तेवढं हाय यील्डिंग व्हरायटी लावा, जेणेकरून तुमचं रेट, मार्केट रेट किती कमी जास्त असले तरी 100% तुम्हाला पैसे होऊन जातील. आत्ता मागचा रेट काय मिळाले तर आम्हाला एक 40-45 लास्ट रेट भेटले, लोवेस्ट 70-75 हायेस्ट भेटले या लॉटचे मागच्या. आणि तसं विचार केलं तर आम्ही ज्यावेळेस 2021ला ज्यावेळेस dragon fruit लागवड केली होती तर त्यावेळेस 80-90 रुपये जुलै महिन्यातले रेट होते. म्हणजे 21मध्ये तुम्ही इमॅजिन करू शकता त्यावेळेस 200-250 रुपये आम्ही रेट घेत होतो. त्यावेळेस 80-90 रुपयाने जुलैमध्ये आम्ही फ्रूट विकलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला हे काही नवीन गोष्ट नाही किंवा अति काही रेट पडल्यासारखं वाटतच नाही कधी, कारण आम्हाला माहिती आहे जुलैच्या महिन्याच्या मानाने ते रेट योग्य आहेत. गेल्या वेळेस पण 55-60च रेंज चालू होती, यावर्षी पण लागवड भरपूर झालेल्या आहेत तरी पण तीच रेंज चालू आहे. मार्केट जेवढ्या लागवडी झाल्या आहेत तेवढ्या पद्धतीने लोकांना माहीत पण होत चाललेलं आहे. ज्या ज्या क्षेत्रात आता नवीन नवीन लोक आपापल्या क्षेत्रात लावतात, लागवडी करतात, तर त्या त्या आसपास लोकांना माहिती झाल्यानंतर तिथले बी लोकं खाणारी संख्या वाढते. एकूण मला सांगायचं आहे की रेट किती कमी झाले तर लागवड, हा मुद्दा असा आहे, रेट कमी होत आहेत, हो 100% होत आहेत, लागवड केला पाहिजे हा तुमचा प्रश्न आहे. तर मी असं का म्हणतोय, कारण हे लागवड आता कुणी करावी सध्या, मागचा काळ जर सोडता तर लागवडी कुणासाठी योग्य आहेत, ज्या लोकांचं आहे ह्या जमिनीत खूप उत्पन्न कमी आहे आणि त्यांना त्याच्यापेक्षा एक 4 पटीनं 5 पटीनं उत्पन्न वाढवायचे. हां, तुम्ही आता ह्या ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, आता तुम्ही जो व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ जो आपण शूट केला आहे या प्लॉटमध्ये, ह्या प्लॉटचं आपलं उत्पन्नच खूप कमी होतं, म्हणजे 30-40 हजार रुपयाच्या वर उत्पन्न नव्हतं. त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे रेट किती जरी कमी पडले, किती जरी कमी आले तरी आम्हाला आहे त्या उत्पन्नाच्या मानाने 10 पट पैसे 100% 3 ते 4 लाख रुपये एकरी 100% होणारच आहेत किती पडत्या काळात. आत्ता तुम्ही बागेची ग्रोथ बघा, त्या पद्धतीने तुम्ही इमॅजिन करू शकताय. आणि हेच नाही, ह्या साईडला पण ते एक ॲव्हरेज नाही म्हणलं 77 जे का 77-75 काय जे काउंटिंग आलं होतं, किमान 50 तरी काउंटिंग येईल ॲव्हरेजली, तरी ते तसंही पकडलं. आता तुम्ही कुठल्याही साईडला बघा तेवढीच कळी डेव्हलप आहे, कळी तेवढ्या प्रमाणात लागलेलीच आहे. त्याच्यामुळे 100% ॲव्हरेज नक्कीच येणार आहे. आता ह्या कळ्यांची साईज किती जरी कमी म्हणलं, आणि तुम्हाला एक खासियत सांगतो, तुम्ही कुठल्या ऑल महाराष्ट्र माझ्याच नाही, तुम्ही ऑल महाराष्ट्र कुठल्याही प्लॉटवर सी व्हरायटीचे जावा, तुम्हाला ॲव्हरेज साईज 350 ते 450मध्ये भेटून जाते. 90% फ्रुटिंग या साईजमध्ये होऊन जातं. त्याच्यामुळं ते तुम्ही कुठल्याही प्लॉटमध्ये फिरा, माझ्याच नाही, मी ओपन चॅलेंज देऊन सांगतो की सी व्हरायटीच्या कुठल्याही प्लॉटमध्ये फिरा, तुम्हाला ॲव्हरेज साईज बघायला मिळते. त्याच्यामुळे मला काय सांगायचं आहे की लावत असाल तर हाय यील्डिंग व्हरायटी लावा, नाहीतर dragon fruit नाही लागवड केलं तरी चालतं, कारण तुमचे पैसेच होणार नाहीत. कारण सध्या रेट कमी होत चाललेले आहेत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, 100% कमी होत चाललेले आहेत, पण त्या मानाने रेट स्टेबल पण आहेत. असं का, तर गेल्या वर्षीचा आम्ही विचार केला तर तेच रेट ह्या वर्षी पण आहेत. लागवडी खूप मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत, तरी प्रत्येक वर्षी काही ना काही पर्याय निसर्गातून मिळतोच. ह्या वर्षीसुद्धा काही ठिकाणी आधी पाऊस झाला, काही नंतर पाऊस झाला, त्याच्यामुळे मार्केटमध्ये कंटिन्युअसली माल येत राहिला, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना व्यवस्थित रेट भेटत गेले. आता ह्या साईड ह्या पोलवरचं जरी आपण काउंटिंग केलं तरी आता तुम्ही सहजासहजी जरी थोडा विचार केला, आता काउंटिंग करायला आपल्याला वेळ आहे, तरी तेवढंच ॲव्हरेज 50ला एक एक फ्रूट कमी भेटणार नाही. तर मला काय सांगायचं आहे, तर लावत असाल तर हमखास सी व्हरायटी लावा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल, ॲव्हरेज जास्त येणार आहे 100%. तर जर कुणी अदर व्हरायटीचा विचार करत असाल तर नक्कीच सी व्हरायटीचा माझ्या ना कुठलाही कुणाच्याही जो तुमच्या जवळ प्लॉट असेल किंवा शक्य नसेल तर आपल्या प्लॉटवर या व्हिजिटला. एनी टाईम फ्रुटिंग सीझन आहे, तुम्हाला 100% फ्रूट फळावर डाग आहे नाही आहे. आत्ता हे फ्रूटची साईज झालेली आहे, तर ह्या फ्रूटच्या साईजवर एकही डाग नाही आहे, तुम्हाला कुठेही फंगसचा टिपका नाही किंवा मी स्प्रे केलेला नाही. आता हे जे म्हणताय, आता काही शेतकऱ्यांना म्हणणं असतं की हे फुलगळती होते किंवा काय होते, तर ह्याला आपण फुलगळती म्हणत नाही, कारण एवढा माल झाडावर असल्यानंतर हे साहजिकच आहे आणि हे होणं गरजेचं आहे. आता हे जे आपण दोन फुलं काढलेले आहेत, तर ऑलरेडी इथं माझ्या दोन कळ्या सेट झालेल्या आहेत, आणि हे दोन कळ्या असताना ह्या दोन कळ्या हेतून एक काढलेले, हेतून एक काढलेले, ह्या दोन कळ्या असताना ह्या दोन कळ्या गळणं हे साहजिक आहे, नाहीतर आपण काढणार असतो. त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे की कळ्या एखाद्या फांदीवर एकही कळी सेट होत नाही, त्यावेळेस फ्लॉवर ड्रॉपिंग हा इश्यू असू शकतो. शक्यतो सी व्हरायटीमध्ये तो बघायला येत नाही. जास्त कळ्या सेट झाल्यानंतर झाडच आपोआप ते सिलेक्ट करते कुठली कळी ठेवायची, कुठली कमकुवत आहे, कुठली चांगली आहे.
त्याच्यामुळे 100% तुम्ही आपल्या प्लॉटला व्हिजिट करा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. याच्यावर नक्की संपर्क साधा आणि जेवढं शक्य असेल तेवढं फ्रुटिंग सीझनमध्ये या. तुम्हाला साईज बघायला भेटेल, कलर बघायला भेटेल, झाडाची ग्रोथ बघायला भेटेल. तुम्ही अदर सीझनमध्ये आल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस पाहायला मिळत नाही. तुम्हाला कॅनॉपी बघायला भेटेल. हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. 4 वर्षाचा प्लॉट आहे, त्याच्या मानाने ग्रोथ कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.